नमस्कार, Manisha's Recipes तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेपूची Chakulya बघणार आहोत. त्याला कुठे कुठे डाळफळ पण म्हणतात, कुणी कुणी, आम्ही Chakulya म्हणतो इकडे आमच्या इकडे. तर त्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगते. हे अर्धी जोडी मी शेपू चिरून घेतलेला आहे बारीक, लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं आपल्याला वाटण करायचं आहे आणि एक वाटी तुरीची डाळ आहे जी मी शिजवून घेतलेली आहे. आणि आता ही तुरीची डाळ मी शिजवून घेतली आहे. जर तुमच्याकडे वरण किंवा आमटी शिल्लक राहिलेली असेल तर ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर मी ही माझ्याकडे आमटी वरण सकाळचं नव्हतं म्हणून मी आता ही डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि इथे मी कणिक अशी थोडी थोडीशी नॉर्मल अशी मळा मळली आहे, जास्त पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. अशी चपातीला लागते ना त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी मी चपाती ही कणिक मळलेली आहे. तर आता आपण फोडणी देण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. फोडणीच डायरेक्ट आपण देऊयात. आता फोडणी देण्याआधी मी हे सगळं लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण बनवून घेते. आता या ठिकाणी माझी लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण फोडणी देऊयात. आता या ठिकाणी मी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूयात दोन पळी तेल. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. या, यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकत आहे. जिरे मोहरी आपली चांगली तडतडली की जे आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर हे आपलं करपेल. आता हे आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. खूप वेळ पण परतायचं नाही, एक अर्धा मिनिट खूप झालं, नाहीतर ते करपतं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे काळं तिखट आणि छोटे चमचे घेतलेत मी, आणि दोन चमचे लाल तिखट, थोडीशी हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिंग टाकत आहे मी. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता हे व्यवस्थित परत परतलेलं आहे. आता यामध्ये मी शेपू टाकत आहे. जेव्हा चपाती भाजी खाण्याचा कंटाळा येतो तेव्हा तुम्ही ही रेसिपी करू शकता. आम्ही आठवड्याला पंधरा दिवसातून एकदा तरी ही रेसिपी करतो. तशी आमची पारंपरिक रेसिपी आहे. आता अर्धा मिनिट ह्या शेपू आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण डाळ टाकून घेऊयात. थोडंसं पाणी टाकू. आता हे थोडा वेळ आपण शिजून देऊया. आता हे एक दोन मिनिटं आपण शिजून घेऊयात. हे बघा, हे आता व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. आता मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं, याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं त्यांसाठी. हे बघा, आणखीन पाणी लागेल आपल्याला. आता हे ऑलरेडी आता ह्याला गरम पाणी असल्यामुळे लगेच उकळी येईल ह्याला. आता आपण चकुल्या लाटून घेऊयात. आता आपण एक कणकीचा मोठा गोळा घेऊयात. नॉर्मल आपल्या चपातीपेक्षा थोडासा मोठाच घ्यायचा, कारण थोडंसं आपल्याला जाडसर लाटायचं आहे. तर आता मी हा लाटून घेते. आता याला आपण चौकोनी कापून घेऊयात. तर मी इकडे चौकोनीच करते, कुणी कुणी असं वेगवेगळा असं षटकोनी वेगळा आकार पण असं करतात, असा शंकरपाळीसारखा, पण मी नॉर्मल असा चौकोनीच करते. हे असं कापून घ्यायचं. आता हे जे आपण कापून घेतलेलं नाही, आता हे आपण हे आदनामध्ये टाकून टाकणार आहोत. आता हे बघा, हे मी आता एक एक करून अशा आदनात टाकणार आहे. आदनाला आपल्याला उकळी आलेली हवी. गॅस माझा मोठाच आहे. सगळं टाकून झाल्यानंतर आपण हे बारीक करूयात. असं तुम्ही सगळे एकदम करून चकुल्या एकदम चपातीचे करून घेऊन नंतर टाकू शकता, पण मी असं एक लाटून एक लाटूनच असं करते, पटकन होतं ते.
आता ही दुसरी चपाती पण मी सेम अशीच लाटून घेऊन याचे चौकोनी तुकडे करणार आहे. सेम प्रोसेस करायची आहे आणि हे सगळं असं लाटून आपल्याला एक जेवढी आपल्याला घरात माणसं असतील त्यानुसार करायचं. आता आम्ही तिघं आहोत म्हटल्यावरती मी पाच ते सहा चपात्यांचे चकुल्या बनवते. दुसरी चपाती आपली लाटून झालेली आहे. आता ह्याच्या मी चौकोनी तुकडे करून घेते आणि परत आदनामध्ये टाकते. आता हे आदन तुम आदनात मी टाकत आहे ते तुम्हाला दिसत नाहीये, दोन्ही कॅमेऱ्यामध्ये मॅनेज नाही होते हे. सगळ्या चपात्या आपल्या टाकून झालेल्या आहे. ह्या अशा पद्धतीने थोडंसं असं करायचं आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही. आणि चप-, जेव्हा आपण चकुल्या असं चपाती लाटून ते टाकतो ना तुकडे तुकडे, तेव्हा सारखं ते हलवायचं प्रत्येक वेळेस, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाही. आता हे, अ, सगळे चा-, टाकून झालेले आहेत. एक पाच मिनिटाला शिजवून घ्यायचं आहे आणि हलवायचं म्हणजे सारखं, म्हणजे ते करपणार नाही खाली. हे बघा मस्त असे आपले चकुल्या म्हणा, डाळफळं म्हणा, किंवा गुजरातीमध्ये याला, मारवाडीमध्ये याला डाळ ढोकली पण म्हणतात. हे आपले मस्तपैकी तयार आहे. हे शिजलेलं आहे. एक पाच ते सात आठ मिनिट आपण हे शिजवलेलं आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण हे सर्व करूया. मस्तपैकी आपले चकुल्या तयार झालेले आहेत. आता आपण हे अशा वाढून घेऊयात. हे वाढून झाल्यानंतर याच्यावरती मस्त तुपाची धार आपण सोडणार आहोत आणि कांद्यासोबत आपण हे खाणार आहोत. तर मस्त असे आपले डाळ फळं चकुल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला Subscribe करा. Thank you.